अहो पाटलीन बाई, झालं नाही काय काम?
होय आले हो, दिवसभर घरचं काम सरतात काय?
अहो, एक काम होतं हो.
कामाशिवाय तुम्ही येता काय?
जराशे पैसे भेटतील काय? अहो, माझं पिंट्या म्हणाले, आमचा एक सुताराचा सोयरा आहे, त्याच्या संग जरासं शिकतो म्हणाले आणि गावात धंदा टाकतो म्हणाले. जराशे पैसे भेटलं तर बरं होईल.
अहो, तुम्हाला त्याला तिकडे शिकायला वाट लावायची गरज नाही आणि माझ्याकडे पैसे मागायची बी गरज नाही. तुम्हाला ते ओबीसी साठी विश्वकर्मा योजना माहित नाही काय?
नाही माय, आम्हाला अडाण्याला काय माहित.
अहो, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून सरकार आहे की नाही 140 ओबीसी जातीतील कारागिरांना व्यवसाय प्रशिक्षण देत आहे. अल्प व्याजदरात व्यवसाय उभारणीसाठी केंद्र सरकार कर्ज पण देत आहे. सुतार, लोहार, कुंभार अशा वेगवेगळ्या 18 प्रकारच्या कारागिरांना सरकारना पारंपरिक रूपातून नव्या मार्केटमध्ये येण्यासाठी व्यवसाय साहित्य आणि प्रशिक्षण पण देणार आहे. अहो, राज्यातील तरुण रोजगार मागणारे न होता स्वतः रोजगार देणारे व्हायला पाहिजे, हे तर महायुती सरकारचा मेन उद्देश आहे.
माय, मग तर लई चांगलं झालं ग माय.
हा, महिला, शेतकरी, विद्यार्थी, व्यावसायिक, तरुण अशा प्रत्येक घटकाच्या मागं हे महायुती सरकार खंबीरपणे उभं आहे. मी आता तुमचं काम केलं की नाही, माझं बी काम करा. चला, मला गहू निसू लागा जरासं.
माय, मग चुलीवर दूध आहे बाई, जातो उतू जात असेल.
ये जर उतू गेलं नाही का माहिती विचारायला? काय कामाप्रती बाई आहे ग माय.